हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग आहे किचन क्लिनिंगचा व्लॉग. तर दिवाळीची जोरदार तयारी सगळीकडे सुरू झालेली आहे. दिवाळी जवळ आलेली असल्यामुळे सगळीकडे साफसफाईची कामं जोरात चालली. तर माझीसुद्धा किचनची साफसफाई आज करायची होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर आज आहे ना मला किचनचा रॅक आणि किचनची खिडकी आणि जे मी ड्राय बाल्कनीमध्ये स्टोरेज ठेवते ते सगळं क्लीन करून घ्यायचं होतं. तर रॅकवरची सगळी भांडी काढली आणि बघू शकता तुम्ही किती जास्त पसारा झालेला आहे. तर या डब्यांमध्ये ना जास्तीच्या वस्तू एक्स्ट्राच्या ज्या असतात त्या ठेवत असते मी आणि मग त्या पिशव्या पिशव्यांमध्ये असतात. तर त्या सगळ्या काढलेल्या आहेत आणि उन्हात छान असं वाळायला घातलेलं आहे. तर हे सगळं करताना पण बराच उशीर होतो, कारण आहे ना आपल्या भरपूर साऱ्या गोष्टी एकमेकात असतात आणि त्या सगळ्या सॉर्ट आउट करायला खूप जास्त वेळ लागून जातो. त्यानंतर त्या रॅकमधले सगळे जे डिश वगैरे होते, ताटं वगैरे होते, ते सगळं काढून घेतलं, जेणेकरून तो रॅकसुद्धा मला घासता येईल व्यवस्थित असं. तर गॅलरी ते सगळे झाडून पुसून घेतली होती, कारण आहे ना मला इथे सगळे डाळी साळी जे होतं माझ्या डब्यांमध्ये भरलेलं, तर ते सगळं वाळायला घालायचं होतं. तर गॅलरी छोटी असल्यामुळे ना मला खूप जास्त असं व्यवस्थित असं मॅनेज करावं लागतं. तर बघा इथे अशा पद्धतीने वाळायला ठेवते, कारण गॅलरी छोटी असल्यामुळे मग मला डबे पण वाळायला जागा मिळत नाही. तर मग अशा छोट्या छोट्या भांड्यांमध्ये सगळ्या वस्तू टाकते आणि मग ते उन्हात ठेवते. तर बघा हे सगळे डबे आता रिकामे झालेले आहेत. तर खूप जास्त साईड किचन आणि इकडे सुद्धा पसारा झाला आहे. तर सगळे डबे ना आता एक एक करून व्यवस्थित घासून घेते. तर आपले डबे काय होता ना, आपण घाई गडबडीत खूप जास्त घाई असते आपल्याला, त्याच्यामुळे आपण डब्यांना चिकट वगैरे हात लागतात. तर हा चिकटपणा अगदी सहजासहजी निघण्यासाठी ना कोलगेट आणि शॅम्पूचं मिक्सचर करायचं आणि त्याच्याने डबे घासायचे, तर खूप छान डबे चमकतात. तर आता मी ना त्याच्यानेच डबे घासणार आहे. तर ॲल्युमिनियम असो किंवा स्टील असो, तर सगळेच डबे त्या याच्याने छान असं मस्त निघतात. तर असं एक सोल्युशन बनवलेलं होतं मी आणि त्या सोल्युशनने सगळे डबे घासून घेतले. तर सगळे डबे पटपट घासून झाले, कारण मुलं स्कूलला गेले होते आणि मुलं येण्याच्या आधी मला डबे वगैरे सगळे घासून माझं काम पुन्हा संपवायचं होतं, कारण मला दुपारून खिडकी आणि रॅकसुद्धा घासायचं होतं. तर खिडकीला किचनच्या मला खूप जास्त वेळ लागतो, कारण ती खूप जास्त खराब झालेली असते, सारखी उघडी असल्यामुळे भरपूर सारी धूळ येते आणि त्या डब्यांवर पण त्या खिडकीचीच धूळ बसलेली असते. तर त्यामुळे ते डबे पण खूप खराब होऊन जातात. आणि हे डबे ना मी दर महिन्याला घासायचे आधी, पण आता काय होतं ना, मुलं लहान होत आहे आणि मुलांमुळे काहीच अजिबात वेळ मिळत नाही. जितका वेळ असतो तितका त्यांच्यात जातो आणि एक्स्ट्राचे कामं जे असतात तर ते मग मी असंच ॲडजस्ट करून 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 घेते. तर आता सगळे डबे छान असे मस्त घासून झालेले आहेत आणि एक एक करून आता ॲल्युमिनियमचे जे डबे होते ना त्यांना चमकवायला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण आहे ना ते थोडंसं चिद्दी डाग म्हणतो ना आपण, त्या टाईपचे डाग त्यांना लागलेले असतात त्यामुळे. तर सगळे डबे एक एक करून छान घासून घेतले आणि आता धुवून घेतले. आता सगळे डबे ना वाळायला ठेवते. तर उलटे करून डबे ठेवून पाणी निथळण्यासाठी ठेवलेले होते मी. आणि त्यानंतर आहे ना मग डब्यांना ना छान असं दाब देऊन पुसलं ना आपण जोराने, तर जोर लावून पुसल्यानंतर खूप छान असे डबे निघतात. म्हणजे जे डाग वगैरे असतात ना ते सुद्धा निघून जातात आणि डबे छान असे शाईन देतात, चमकतात. तर अशाच पद्धतीने डबे घासण्यापेक्षा ते पुसण्याचं जास्त महत्त्वाचं काम असतं. तर डबे घासण्यापेक्षा पुसून जर व्यवस्थित ठेवल्यानंतर डब्यांना खूप जास्त चकाकी येते. तर मी डब्यांना छान असं आतून बाहेरून दोघं साईडने पुसून घेतलेले आहे आणि आता सगळे डबे एक एक करून छान असे वाळायला ठेवून देते. त्यानंतर पण अजून सारे भरपूर सारे डबे होते, तर ते पण म्हटलं चला पटकन घासून घेऊया. माझ्याकडे काही जास्त डबे नाही आहेत, म्हणजे जेवढे आहेत तेवढे आहेत, कारण ठेवायलाच जागा नसल्यामुळे ना मग मी जास्त नंतर घेतलेसुद्धा नाही. हे लग्नाचे डबे वगैरे होते माझे आणि आधीचे लग्नाच्या आधीचे 2-3 डबे असे करून डबे आहेत आणि तेवढेच मग त्याच्यातच सगळ्या गोष्टी ठेवायच्या. आणि मग ज्या वस्तू मावत नाही मग ते पिशवीमध्ये एकमेकात डब्यात एकमेकात ठेवते. तर अशा पद्धतीने सगळं स्टोरेज करते आणि जे लागणार असतं ना ते वरच्यावर व्यवस्थित काढून घेते, म्हणजे वापरण्यापुरतं, जेणेकरून काय होतं ना त्या गोष्टींना हवा लागत नाही सारखी आणि त्याच्यामुळे कीड होत नाही. तर बघा सगळे डबे छान असे घासून मग उलटे केलेले होते मी, आता सुलट केले आणि इकडे सगळे जे पापड वगैरे होते, डाळी साळी होत्या, सगळं वाळायला ठेवलेलं होतं. त्यानंतर सगळे डबे घासून झाले तर म्हटलं चला आता ना खिडकी घासायची होती. तर खिडकी छान अशी ना दरवेळेस मी धुवून घ्यायची, पण त्याला खूप जास्त वेळ लागायचा. तर म्हटलं आता ना खिडकी पुसून घेऊया. तर मला हे वरचं सगळं स्टोरेज जिथे ठेवते ना, म्हणजे ह्या गोष्टी न लागणार आहेत माझ्या, मिक्सरचा जे बॉक्स असतं ते, त्यानंतर छोटे मोठे जे पापड वगैरेचं बॉक्स, नंतर ते आमच्याकडे खानदेशात पुरणपोळी बनवतात ना तर त्याचं खापर वगैरे सगळं ह्या लॅफ्टमध्ये ठेवलेलं असतं. तर हे सगळं काढायचं होतं, कारण ना तिथे पण खूप सारं जाळं वगैरे लागतं आणि आपण ना ही क्लिनिंग फक्त वर्षातनं एक दोनदाच करत असतो, तर मग सगळी डीप क्लिनिंग व्हायला पाहिजे किचनची. त्याच्यामुळे म्हटलं चला तर हे सगळं काढूया आणि छान असं किचन डीप क्लीन करून घेऊया. तर याच्यामुळे काय होतं ना, जे कॉक्रोचेस वगैरे असतात ना तर ते पण होत नाही घरामध्ये. वारंवार जर आपण क्लिनिंग करत राहिलं काळजीपूर्वक, जर सगळ्या गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष देऊन आपण जर क्लिनिंग केली आणि त्याची काळजी घेतली तर अजिबात मग ते कॉक्रोचेस किंवा मग ते स्पायडर वगैरे काही असतात ते होत नाहीत. तर याच्या खाली लाफ्टवर मी ज्या वस्तू ठेवते ना तर ते लाफ्टवर मी आधी पेपर, एक बॅग असते बघा आपली खताची बॅग, तर ती बॅग फाडून घेतलेली, त्याला दोन असं त्याला फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर सगळ्या वस्तू ठेवते, म्हणजे खालची धूळ पण त्या वस्तूंना लागत नाही आणि व्यवस्थित अशा त्या वस्तूसुद्धा राहतात. आणि वरती ना जास्त काही धूळ लागत नाही त्या डब्यांना, आणि जर लागले तर मग धुवूनच घेते. तर अशा पद्धतीने सगळं जाळं वगैरे काढल्यानंतर खिडकीचं सगळं जाळं वगैरे घेतलं. तर खिडकी पण आहे ना सतत उघडी असते माझी किचनची, कारण एक्झॉस्ट फॅन मी जास्त वापरत नाही, त्याच्यामुळे खिडकी उघडी ठेवावीच लागते. तर खिडकीला पण भरपूर सारं धुळीमुळे जाळं वगैरे आलेलं असतं, तर मग त्या जाळ्याच्या आपल्याला झाडू असतो त्याच्याने सगळं जाळं काढून घेतलं. त्यानंतर बघा हा जो ब्रश मी तुम्हाला दाखवला ना, या ब्रशने सगळी नेट घासून म्हणजे नेटची घाण काढून घेतली, कारण आहे ना तिथे छोटे छोटे केस धुळीचे पार्टिकल्स अडकलेले असतात, तर खूप जास्त घाण निघाली होती आणि पूर्ण मग ती टाईल्स वगैरे होती ती सगळी भरली होती. त्यानंतर हे रॉड आहे ना ओल्या पाण्याने छान अशा पुसून घेतले मी, तर त्याची सगळी धूळ वगैरे काढून घेतली आणि त्यानंतर ही काच एका ओल्या फडक्याने नंतर एका ड्राय कपड्याने असं पुसलं. तर होजेरीच्या कपड्याने तुम्हीसुद्धा नक्की पुसून बघा, लगेच ड्राय होतं आणि लगेच सगळी काच एकदम छान अशी चमकते. तर पाण्याने काय होतं ना, भरपूर वेळेस आपण पाण्याने खिडकी धुतो तर साबणाने घासून घेतो, परत मग तिला धुतो, मग परत पुसतो, तर भरपूर सारा वेळ त्याच्यात आपला वाया जातो आणि त्याच्यामुळे कसं सगळं ओलं ओलं पण होतो, खूप जास्त पसारा पण होतो. तर त्याच्यामुळे ना ही ट्रिक खूप सोपी आहे. तर तुमची खिडकी अगदी एका तासाच्या आत चमकून जाते जर मोठी असेल तर, आणि छोटी असेल तर त्यापेक्षाही कमी वेळ लागेल. तर माझ्या खिडक्या भरपूर मोठ्या आहेत, त्याच्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागतो. आणि मी बऱ्याच दिवसानंतर आता त्या खिडक्या पुसलेल्या आहेत, कारण आधी काय व्हायचं ना, आधी मला भरपूर सारा वेळ मिळायचा, मुलं लहान होते म्हणजे फक्त आरू होता तेव्हा. आणि आता विरांश आल्यापासून आहे ना वेळेला खूप म्हणजे वेळ माझा कुठे जातो काही समजतच नाही मला. तर आता ही खिडकी छान अशी मस्त स्वच्छ पुसून घेतली दोघं साईडने. तर बघा तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर अशी मस्त खिडकी निघालेली आहे माझी. त्यानंतर आहे ना मला हा रॅक घासून घ्यायचा होता, तर रॅक सगळे भांडे काढले होते आणि रॅकला नाही म्हटलं तरी पण थोडेफार चिकट वगैरे डाग आणि धुळीमुळे तो रॅक थोडासा खराब झालेला होता. तर सगळा रॅक व्यवस्थित असा घासून घेतला. आणि माझा हा रॅक आहे ना जास्त काही लागत वगैरे नाही, शार्प एजेस काही नाही त्याला, तर त्याच्यामुळे पटकन असा घासला जातो. तर 15-20 मिनटात रॅक घासून होऊन जातो माझा. पण जो शार्प रॅक असतो ना तर त्याला खूप सांभाळून घासावं लागतं. तर तो शार्प रॅक घासताना नेहमी ना हातात एखादा ग्लोव्ज वगैरे ठेवायचा, म्हणजे काय होतं ना अजिबात त्या हातातला शार्प एजेस लागत नाही आणि हात कापला जात नाही. तर बघा माझा रॅक एकदम पटकन, सगळ्यात पटकन तर रॅकचंच काम झालं होतं. तर रॅक घासून पुसून छान असा मस्त धुवून ठेवला होता मम्मी, आणि थोडंफार पाणी खिडकीवर उडलं होतं ते पण पुसून घेतलं. त्यानंतर आहे ना माझ्या ड्राय बाल्कनीला आम्ही टाईल्स लावून घेतली होती, तर कारण भांडे वगैरे घासण्याच्या हिशोबानेच आम्ही ती जेव्हा घर घेतलं तेव्हा लावलेली होती. तर हे घर आहे ना माझं लग्नाआधी घेतलेलं आहे, त्यानंतर मग आमचं लग्न झालेलं होतं, तर यांनी हे सगळे प्रोव्हिजन करून ठेवलं होतं ऑलरेडी. तर मग हे टाईल्स पण आम्ही ड्राय बाल्कनीला यूजच करत नाही, तर मी किचनमध्ये सगळे भांडे वगैरे घासते. तर इथे आता मी स्टोरेजसाठी स्टोर रूमसारखा यूज करते ड्राय बाल्कनीचा, फक्त याला डोअर नाही आहे. त्यानंतर मग हे टाईल्स सगळे छान घासून घेतली आणि रॅक जिथे ठेवतो तिथे सगळं जाळं वगैरे आलेलं असतं, माती धूळ लागलेलीच असते नाही म्हटलं तरी. मग सगळं ते छान स्वच्छ करून घेतलं.
आणि देवघर पण मी ड्राय बाल्कनीमध्येच ठेवते. तर देवघराजवळ पण सगळं छान व्यवस्थित असं धुवून घेतलं, कारण दिवा वगैरे लावतो ना त्याची काजळ येते. त्यानंतर रॅकचं पाणी निथळलेलं होतं, मग एका कोरड्या कपड्याने रॅकलासुद्धा पुसून घेतलं, कारण पाण्याचे डाग थोडेफार राहतातच. तर कोरड्या कपड्याने पुसलं म्हणजे रॅक छान असा मस्त सगळा निघून जातो आणि चिकट वगैरे डाग असतात ते पण पुसल्यानंतर निघतात. तर बघा छान असा रॅक, खिडकी दोघंही चमकलेले आहेत. तर ह्या टाईल्स वगैरे सगळं छान असं धुवून झालेलं आहे. त्यानंतर म्हटलं चला, जवळजवळ संध्याकाळ झाली होती आणि वातावरण थंड होण्याच्या आधी म्हटले पापड वगैरे सगळं डब्यात भरून घेऊया. डाळी साळी जेवढं होतं सगळं डब्यात भरून घेतलं. आणि बघा विरांश मध्ये मध्ये चालू होतं की मम्मी मला पण यायचं, तू काय करते बघतो मी, असंच गप्पा मारत होता तो माझ्याशी. आणि मग मुलांना पण किती वेळ एंगेज ठेवणार ना, तर काही नाही म्हटलं तरी ते येतातच आपल्याकडे. मग सगळ्या डाळी साळी भरल्या आणि बघा सगळा भरपूर सारा पसारा होता. एका साईडला डबे वाळत घातले होते, एका साईडला सगळ्या डाळी वाळत घातल्या होत्या, पापड होते, सगळ्या जेवढ्या डब्यात वस्तू होत्या ना तेवढ्या सगळ्या घातलेल्या होत्या. आणि आजच्या एक दिवसात फक्त माझा रॅक, एक खिडकी आणि नंतर मग त्या टाईल्स वगैरे झाल्या आणि वरचं स्टोरेज झाला. नंतर दुसऱ्या दिवशी किचन ट्रॉलीज करायच्या होत्या. त्यानंतर बघा वीरू मांडीवर बसून तू करते तर मला करायचं, तर मग सेम मम्मीची कॉपी करणं चालू इकडे आणि मला करायचं, मला करू दे, मी डबे ठेवतो, हे चालू आहे. आता डबे भरले आणि म्हणतोय की डबे ठेवून येतो. तर आता हे मोठे मोठे डब्यांमधलं जे गोष्टी होत्या ना त्या मी आता छोट्या छोट्या डब्यांमध्ये थोड्या थोड्या उरल्या होत्या म्हणून मग त्याच्यात ठेवून घेतल्या. आणि सगळे मोठे डबे आता रिकामे झालेले आणि आता भरतीलच ते हळूहळू. दिवाळीचं फराळ जसं जसं बनवेल तसं तसं डबे भरतील. आणि दिवाळीचा फराळ काय काय बनवते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की व्हिडिओला कनेक्ट राहा आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ नक्की बघा. आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता सगळे डबे वगैरे भरून झाले होते आणि गॅलरी आता झाडून पुसून घेते, कारण खूप सारा पसारा झाला होता नाही म्हटलं तरी, कारण एवढ्या सगळ्या डब्यांमधल्या सगळ्या वस्तू, डबे सगळं ठेवलेलं असल्यामुळे ना खूप जास्त गर्दी झाली होती गॅलरीत. तर म्हटलं चला गॅलरी पण झाडून स्वच्छ करून घेऊया. त्यानंतर मग मला लावायचा होता रॅक, तर हे सगळे डबे आतमध्ये नेले आणि मग एक एक करून सगळे डबे अजून जे आतमध्ये साईड किचनवर सर्व्हिस प्लॅटफॉर्मवर ठेवलेलं होतं तर ते सगळे स्टोरेज करून घेतले मोठ्या डब्यांमध्ये. आणि त्यानंतर मग मला रॅक सेट करायचा होता. तर एवढा सगळा पसारा होता आणि एवढे डबे माझे रिकामे होते आणि त्या रिकाम्या डब्यांमधनं सुद्धा आता भरायचं काम आता हळूहळू सुरू करणार आहे मी. आता हे जे किराणा वगैरे होता तर ते सगळं भरून घेते म्हटलं आणि नंतर मग हळूहळू करून सगळा रॅक लावते. तर इथे आता मी सगळे डब्बे पॅक करून घेते आणि मग चला दाखवते तुम्हाला कसं रॅक सेट केलेला आहे ते.
सगळे डबे आता.
ऑलमोस्ट भरून झालेले आहेत. बाकी जे डब्बे रिकामे ते आता दिवाळीत भरतीलच. तर आता इथे रॅक ठेवते मी ड्राय बाल्कनीमध्ये आणि तो रॅक आहे ना मी असा अधांतरीतच ठेवलेला आहे. तर खूप जपून व्यवस्थित सगळ्या डब्बे लावावे लागतात.
तर मी ना सर्वात आधी मोठे डबे मागे ठेवते, जेणेकरून ना मोठ्या डब्यांमध्ये आपल्या ज्या एक्स्ट्राच्या वस्तू असतात त्या मी ठेवलेल्या असतात, तर त्या मला खूप क्वचित लागतात, म्हणून मग मोठे मागे आणि त्याच्या पुढे ना छोटे डबे ठेवते, जेणेकरून छोट्या डब्यांमध्ये ज्या डेलीच्या वस्तू असतात ना त्या थोड्या थोड्या काढून ठेवलेल्या असतात मी आणि मग त्या आपल्याला इझी टू हँडल होतात. आणि संपल्यावर मग मी मोठा डबा काढून मग ती वस्तू छोट्या डब्यात भरते आणि मग तो परत छोटा डबाच वापरते. मोठा डबा खूप कमीत कमी उघडण्याचा प्रयत्न करते, कारण काय होतं ना, आमच्या इथलं वातावरण खूप जास्त थंड आहे आणि थोडंसुद्धा हवेशी कॉन्टॅक्ट आला तर लगेच पदार्थांना कीड लागते, खराब व्हायला सुरुवात होते. तर काळजी म्हणून मग मी मोठ्या डब्यांमध्ये ज्या वस्तू एक्स्ट्राच्या आहे तर त्याच ठेवते. तर अशा पद्धतीने माझे सगळे डबे बघा आता एक एक करून अरेंज करते. तर वर खाली खाली वर आता जशी जशी जागा मिळते तसं तसं ते ठेवण्याचा मी प्रयत्न करते. तर बघा इथे सगळा रॅक व्यवस्थित सेट करून झालेला आहे. त्यानंतर ना मला डिश वगैरे सुद्धा लावून घ्यायच्या होत्या. तर हे सगळ्या छोट्या डब्यांमध्ये आपले जो रोजचे सामान किराणा वगैरे लागतो तर ते साबुदाणा वगैरे सगळं भरलेलं असतं माझं. त्यानंतर डोस्याचे तवे वगैरे जे असतात, एक्स्ट्राचे डिश असतात, पोळपाट वगैरे, पोळपाटला तर मी दुसरा एक रॅक केलेला आहे. नंतर मग ज्या मेलामाईनच्या डिश होत्या की त्या मी वापरत नाही, खूप क्वचित वापरते, तर त्या सगळ्या लावून घेतल्या. त्यानंतर बघा अशा पद्धतीने माझा रॅक सेट झालेला आहे. तर बघा मोठे डबे खाली म्हणजे जे जड वजनाचे असतात ना ते खाली ठेवते, कारण रॅक अधांतरित असल्यामुळे ती तेवढी काळजी मला घ्यावी लागते. आणि बघा इथे छान असा रॅक सेट झालेला आहे. नंतर खिडकी पण खूप छान स्वच्छ निघालेली, मस्त चमकते खिडकीसुद्धा. त्यानंतर वरचंसुद्धा खूप छान असं मस्तपैकी अरेंज करून घेतलेलं आहे मी पुसून वगैरे. आणि टाईल्ससुद्धा तुम्ही बघू शकतात की कशा पद्धतीने मी टाईल्स वगैरे घासलेले होते. आणि खरंच सगळं जेव्हा आपण काम करतो ना तर दिवसभराचा क्षीण हे सगळं पाहून, स्वच्छता पाहून आणि आपलं घर नीटनेटकं बघून आपला शीण कुठल्या कुठे पळून जातो. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ किचन क्लिनिंगचा. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब मला खूप मोटिवेशन देऊन जातं आणि त्याच्यामुळे मला पुढचे व्हिडिओ बनवण्यास खूप जास्त उत्साह येतो. तर त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि माझ्या व्हिडिओंना बघत चला, लाईक करत चला आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चलो bye bye, see you, take care.